मंडळी, आपल्या कृषीप्रधान देशात शेतकऱ्यांची अवस्था किती वाईट आहे हे तुम्हाला नव्याने सांगायला नको. खतांच्या वाढलेल्या किमती, शेतमालाला मिळत नसलेला बाजारभाव आणि बँका, पतपेढ्या, सोसायटीच्या कर्जाने घातलेला विळखा यामुळे शेतकरी हताश झालेला आहे. आणि अशा हताश शेतकऱ्याला पुन्हा उभारी देण्यासाठी राज्य व केंद्र सरकार वेगवेगळ्या योजना राबवत असतं. आता योजना म्हटल्यावर तुम्ही PM किसान योजनेचा विचार कराल, पण काय फक्त तेवढीच योजना अस्तित्वात नाहीये. शेतीसोबत शेतकऱ्याने जोडधंदा करावा यासाठी सरकार शेतीपूरक व्यवसायांसाठी अनुदान योजना राबवत असतं. जसं की gaay gotha yojana, शेळी पालन, मत्स्यपालन, कुक्कुटपालन अशा योजना. पण बऱ्याच शेतकऱ्यांना या योजनांचा लाभ कसा घ्यावा, किती टक्के अनुदान मिळतं, आपल्याला किती पैसे गुंतवावे लागतात, कोणती कागदपत्रे लागतात, कोणत्या बँकेत किंवा कार्यालयात या प्रकरणांची फाईल सबमिट करायची याची माहिती नसते. आजच्या या व्हिडिओतून आपण या योजनांबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी काजल आणि तुम्हाला तर माहिती आपला vishaych bhari. मंडळी, गेल्या वर्षी सरकारने शेतकऱ्यांसाठी असलेल्या gaay gotha anudan योजनेत काही सुधारणा केल्या. त्या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना गोठा बांधण्यासाठी शिवाय व्यवस्थित गाय पालन आणि गोठा स्वच्छ ठेवण्यासाठी सरकारकडून आर्थिक मदत केली जाते. यात शेतकऱ्यांना गोठा बांधणीसाठी लागणाऱ्या खर्चाचा काही भाग अनुदान म्हणून मिळतो. त्यामुळे चांगला गोठा बांधून त्यात जनावरे सांभाळणं शेतकऱ्यांसाठी सोयीचं होतं. आता आपण त्या योजनेचं स्वरूप कसं आहे आणि त्यात किती जनावरांसाठी किती अनुदान मिळतं ते जाणून घेऊ. जर तुमच्याकडे 3 जनावरे असतील तर पशु शेड बांधण्यासाठी शासनाकडून 75 ते 80 हजार रुपये अनुदान मिळतं. जर एखाद्या पशुपालकाकडे जनावरांची संख्या 3 पेक्षा जास्त असेल तर त्या योजनेच्या माध्यमातून शेड उभारणीसाठी सरकार 1,16,000 रुपयांची आर्थिक मदत करतं. दुसरे, गाई आणि म्हशींसाठी अधिक अनुदान. जेव्हा तुमच्याकडे गाई किंवा म्हशींची संख्या जास्त असते तेव्हा तुम्हाला सरकारकडून 1,60,000 रुपये अनुदान दिलं जातं. पण मंडळी, या अनुदानासाठी अर्ज कुठे करायचा असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर ऐका. gaay gotha anudan योजनेसाठी अर्ज संबंधित जिल्हा कृषी विभागाच्या कार्यालयात किंवा कृषी संचालनालय कार्यालयात करता येतो. अर्जासोबत तुम्हाला काही महत्त्वाची कागदपत्रे जोडावी लागतात, जसं की जमीनधारक तत्वाचा पुरावा म्हणजेच जमिनीचा सातबारा, आधार कार्ड, बँक खात्याचं विवरणपत्र आणि जनावरांचं वैद्यकीय प्रमाणपत्र अशी इम्पॉर्टंट कागदपत्रे जमा करावी लागतात. काही ठिकाणी ऑनलाईन अर्ज करण्याची सुविधाही उपलब्ध आहे. त्याशिवाय हा अर्ज करण्याची पद्धत अतिशय सोपी आहे. सगळ्यात आधी तुम्हाला ग्रामपंचायतीच्या ठरावात आपलं नाव समाविष्ट करणं आवश्यक आहे. त्या ठरावामुळे अर्जदाराची ओळख पटते आणि त्याच्या अर्जाच्या वैधतेसाठी आवश्यक आधार मिळतो. त्यानंतर नमुन्यातील अर्ज डाउनलोड करून घ्यावा लागेल. तो अर्ज नमुना ऑनलाईन पोर्टलवर किंवा स्थानिक प्रशासनाच्या कार्यालयात उपलब्ध असतो. त्यानंतर गोठ्याचा संपूर्ण प्रस्ताव म्हणजे सोप्या भाषेत गोठ्याच्या प्रकरणाची फाईल पंचायत समितीमध्ये जमा करावी. तो प्रस्ताव तुम्हाला तुमच्या पशुपालनाच्या गरजांनुसार तयार करावा लागतो. मग प्रस्ताव जमा केल्यानंतर अर्जाला मंजुरी मिळते. मंजुरीनंतर अर्जदाराला पुढील प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी सूचना दिल्या जातात. त्यानंतरची प्रक्रिया असते जिओ टॅगिंग.
तुम्हाला गोठा बांधायच्या जागेचं जिओ टॅगिंग करावं लागतं. जिओ टॅगिंगमुळे गोठ्याची अचूक जागा निश्चित केली जाते आणि त्याचा नकाशावर उल्लेख होतो. जिओ टॅगिंग झाल्यानंतर वर्क ऑर्डर दिली जाते. वर्क ऑर्डर मिळाल्यावर तुम्हाला गोठा बांधण्यास सुरुवात करता येते. आता हे झालं गाय गोठा योजनेबद्दल. याशिवाय सरकारने शेळी पालनाच्या बाबतीतल्या अनुदान योजनेतही काही सुधारणा केल्या. त्या शेळी पालन योजनेअंतर्गत राज्यातील नागरिकांना शेळी मेंढी पालन व्यवसाय सुरू करण्यासाठी तसंच शेळी व मेंढी खरेदी करण्यासाठी कमी व्याजदरात 10 लाख ते 50 लाख रुपये कर्ज उपलब्ध करून दिलं जातं. राज्यातील ज्या व्यक्ती स्वतःचा उद्योग सुरू करण्यासाठी, शेळी पालन करण्यासाठी इच्छुक आहेत, अशा नागरिकांना राज्य सरकार कमी व्याजदरावर कर्ज उपलब्ध करून देतं, जेणेकरून ते स्वतःचा एखादा लघु उद्योग सुरू करून स्वतःचा आर्थिक विकास करतील व राज्यात इतर नागरिकांना रोजगार उपलब्ध करून देतील. राज्यातील बहुतांश नागरिकांचा शेती हा पारंपरिक व्यवसाय आहे. शेतीसोबत जोड व्यवसाय म्हणून ते शेती पालन व्यवसाय सुरू करण्यासाठी इच्छुक असतात, परंतु शेळी व मेंढी खरेदीसाठी त्यांच्याजवळ पुरेसा पैसा नसतो. त्यामुळे त्यांना शेळी मेंढी पालन व्यवसाय सुरू करता येत नाही. राज्यातील शेतकरी व पशुपालकांच्या या सर्व समस्यांचा विचार करून राज्य शासनाने शेळी मेंढी योजना सुरू करण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. त्या योजनेचा लाभ शेतकरी, पशुपालक आणि कुणीही सामान्य नागरिक घेऊ शकतो. त्याशिवाय शेळी पालन कर्ज योजनेअंतर्गत अनुसूचित जाती व जमाती प्रवर्गातील लाभार्थ्यांसाठी 75% तर खुल्या प्रवर्गातील प्रवर्गासाठी 50% अनुदान देण्यात येतं. जर तुमच्याकडे 100 मादी आणि 5 नर असतील तर तुम्हाला 10 लाखांपर्यंत अनुदान मिळतं. जर 200 मादी आणि 10 नर असतील तर 20 लाख आणि जर 500 मादी प्लस 25 नर असतील तर 50 लाखांपर्यंत अनुदान मिळतं. पण त्या योजनेच्या काही अटी देखील आहेत. जो कोणी अर्जदार असेल त्यांना केंद्र किंवा राज्य शासनाच्या इतर कोणत्याही शेळी पालन योजना अंतर्गत लाभ घेतला असता कामा नये. तसंच एका कुटुंबातील फक्त एकाच सदस्याला त्या योजनेअंतर्गत अर्ज करता येईल. अर्जदाराकडे शेळ्या मेंढ्यांची देखभाल व त्यांच्या चाऱ्याची व्यवस्था असणं गरजेचं आहे. पण मंडळी, या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज कसा भरायचा? तर सगळ्यात आधी मी सांगते ती सगळी कागदपत्रे तुमच्याकडे उपलब्ध करून घ्या. अर्जासाठी तुम्हाला आधार कार्ड, रेशन कार्ड, रहिवाशी दाखला, पासपोर्ट आकाराचे फोटो, जातीचा दाखला, आवश्यक असल्यास जमिनीचा सातबारा, पशुपालन प्रशिक्षण प्रमाणपत्र, बँक खात्याची माहिती, उत्पन्नाचा दाखला, जर अर्जदार दिव्यांग असेल तर त्या संदर्भातील प्रमाणपत्र आणि शेवटचा आहे हमीपत्र. ही सगळी कागदपत्रे द्यावी लागतील आणि त्यानंतर अगदी सोपी प्रोसेस तुम्हाला करायची. अर्ज भरण्यासाठी तुम्हाला आपल्या क्षेत्रातील जिल्हा कार्यालयात पशुसंवर्धन विभागात जावं लागेल. त्यानंतर कृषी विभागातून शेळी पालन योजनेचा अर्ज घ्यावा लागेल. अर्जात विचारलेली सर्व माहिती भरून सोबत योग्य ती कागदपत्र जोडावी लागतील आणि अर्ज पशुसंवर्धन विभागात जमा करावा लागेल. अशा प्रकारे तुमची शेळी पालन योजनेअंतर्गत ऑफलाईन अर्ज प्रक्रिया पूर्ण होईल.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही येत्या काळात या दोन्हीपैकी कुठलाही एक व्यवसाय सुरू करणार असाल तर दोन्ही योजनांचा लाभ नक्की घ्या. आणि सोबतच तुम्हाला अजून कुठल्या अनुदान किंवा योजनेबद्दल माहिती हवी असल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी आपल्या Vishaych Bhari YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर तिथेही आपल्या Vishaych Bhari FB या पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.